नमस्कार शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकच्या फॉर्मवरून मी आज घेऊन आलोय हवामानाचा अंदाज, भूकंप विषयी जाणकारी घेऊन. मी समीर कारेकर, मुख्य व्यवस्थापक क्रांती बायोटेक आज आपल्या पुढे आलोत. आज दिनांक 10 नोव्हेंबर 2025. मी या अगोदर एक व्हिडिओ दिला होता, तो भूकंपाविषयी. जेवढे व्हिडिओ दिलेले आहेत त्या व्हिडिओमध्ये मी प्रत्येक गोष्टी शेतकऱ्यांना सांगत आलोत. आज दिनांक ला मी सांगतो आहेत 3 नोव्हेंबर 2025 ते 7 मार्च 2026 या कालावधीमध्ये संपूर्ण जगाला हलवून देणारी गोष्ट घडणार, म्हणजेच ती म्हणजे भूकंपाची. भूकंप म्हटलं की सगळ्याला थोडंसं दुःख वाटतंय. हा येणारा जो भूकंप आहे याची जी तीव्रता आहे ती आपणास सांगू इच्छितो मित्रांनो, ती महाभयानक आहे. ज्याचा रिस्टेल स्केल हे 6.5 ते 9 रिस्टेल स्केलपर्यंत भूकंपाची तीव्रता जाणवणार आणि भारतातच नव्हे तर भारताच्या बाहेर सुद्धा याची तीव्रता फार मोठ्या प्रमाणात राहील. ही तीव्रता मग याचा कुठे कुठे परिणाम जाणवेल, तर याचा परिणाम भारतातील उत्तरेकडील सर्व राज्य, उत्तरेकडील पूर्ण देश, जपान, फ्रान्स, युरोपियन कंट्रीज, संपूर्ण जगात अमेरिकेसारखं राष्ट्रसुद्धा याच्या सुटणार नाहीत, यांना सुद्धा याची तीव्रता जाणवेल. आता काही ठिकाणी कमी असेल, काही ठिकाणी जास्त असेल, पण सगळ्यात कमी तीव्रता ही 6.5 राहील आणि त्यापेक्षा मोठ्या तीव्रतेचे भूकंप जाणवाल. मग भारतात दक्षिणेकडे राज्य सुटेल का? त्यातही भूकंप येणार. कुठलंच असं पाण्याचं रिझर्व्ह सुटणार नाही जिथं पाणी स्टोरेज आहे. कुठलाही समुद्र किनारा सुटणार नाही जिथे पाणी स्टोरेज आहे. मग असं होण्यासाठी ज्या काही भौगोलिक गोष्टी असतात त्या कारणीभूत आहेत आणि ही तीव्रता सगळ्यात जास्त राहणार नोव्हेंबर महिन्यात, 19 नोव्हेंबर, 20 नोव्हेंबर, 21 नोव्हेंबर. जगात बहुतांश भागात याची तीव्रता जास्त जाणवेल. त्यानंतर सुद्धा चालू राहणार, पण ही जी तीव्रता असणारे नोव्हेंबर महिन्यातील 3 दिवस, डिसेंबर महिन्यात पुन्हा 2 दिवस आहेत, जानेवारी फरवरी महिन्यातही प्रत्येक याच्यात आहे, ते 7 मार्च पर्यंत चालेल. आणि शृंखला ही एक कॉन्स्टंट वेव्ह प्रवाह याचा झटक्याचा राहतील आणि त्या प्रवाहामुळे अनेक अनेक देशातील फार मोठी भूकंपाने तर नुकसान होणारच, पण सोबतच यामुळे निर्माण होणाऱ्या सुनामी, वादळं, कुणी विश्वास करणार नाही. हवामानाचा अंदाज सुद्धा तज्ज्ञ लोक सुद्धा याविषयी माहिती देऊ शकणार नाही. एवढं महाभयावह हे सगळं रौद्ररूप राहील. अचानक सगळ्या गोष्टी घडतील आणि अचानक घडलेल्या गोष्टीमुळे सर्व जगाला आज सूचित करतोय की थोडं प्रिकॉशन घ्या. ज्यांचे घरं फार जुने आहेत त्यांनी थोडंसं स्वतःला जपा. सोबतच प्रत्येक गोष्टी आपल्याला जपायच्या मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा जपा, कारण कोणीच तुम्हाला आणून देणार नाहीत आणि त्याच्यामुळे स्वतःला जपायचं. म्हणून मी तुम्हाला एक सांगतोय मित्रांनो, शेतकऱ्यांनो, की ही वेळ आपल्यासाठी फायद्याची आहे. ती फायद्याची वेळ फायद्या हिशोबानेच काम करा आणि या वेळेवर लक्ष द्या आणि स्वतःला पूर्ण निशी जपा. आता या सुनामीमुळे ज्या लाटा उसळतील, मोठे मोठे वादळ तयार होतील आणि त्यामुळे प्रत्येक एरियामध्ये पाण्याचं पाऊस चालू होऊन जाईल आणि त्यासाठी प्रत्येकाने आपल्या पिकाला सुद्धा जपा, स्वतःला पण जपा, एवढी क्रांती बायोटेककडनं विनंती आहे. दिनांक लक्षात घ्या, संपूर्ण जगासाठी आहे आणि हे जगात होणार हे पक्क आहे. आता कमी जास्त कुठे होईल एवढंच फरक आहे. धन्यवाद मित्रांनो, मी समीर कारेकर. अजून आपल्या पुढे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतोय. मी यूट्यूबवर आहोत, मी फेसबुकवर आहोत, इंस्टाग्रामवर आहोत. शेतकऱ्यांशी रिलेटेड मी काम करतो आहे. म्हणून प्रत्येकाला सांगतोय मित्रांनो की आज आपलं जे कार्य आहे ते प्रत्येक घराघरात जावं. आम्ही ऑर्गॅनिक अन्न देण्यासाठी कटिबद्ध आहेत आणि त्यासाठी आमचं कार्य चालू आहे. अविरत शेतकऱ्यांसोबत आम्ही काम करतो आहेत. त्यामुळे धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा ही विनंती.